चला नमस्कार. लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ज्या चौदाव्या हप्त्याची तुम्ही वाट बघताय त्या हप्त्यासंदर्भातच महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे, याचा अर्थ तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळणार नाही. याची चर्चा चालू होती की ऑगस्ट आणि सप्टेंबर थोडा उशीर झालेला आहे, त्यामुळे तुम्ही ऑगस्टचा सुद्धा आम्हाला हप्ता द्या आणि सप्टेंबरचा सुद्धा द्या. तीन हजार रुपये तुम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करा. परंतु आता इथं ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे असं स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे, कधी तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे वितरण होणार आहे. ऑगस्ट महिना, सप्टेंबर महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात येणार नाही, ऑगस्ट महिन्याचेच पैसे तुम्हाला मिळणार आहेत. ते पण पंधराशे रुपये पात्र महिलांना मिळणार आहे. पात्र म्हणजे ज्यांना तेरावा हप्ता आला अशा सरसकट सगळ्याच महिलांना पैसे येणार आहेत. पडताळणी प्रक्रिया अजून बेचाळीस टक्केच पूर्ण झालेली आहे. शंभर टक्के ज्यावेळेस पडताळणी प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेस ज्या महिला पात्र होतील त्या महिलांना सगळे पैसे मिळते. पण सध्याच्याला चौदावा हप्ता तेरावा हप्ता ज्या महिलांना मिळाला त्याच महिलांना मिळणार आहे, बाकीच्या महिलांना सध्याच्याला चौदावा हप्ता येणार नाही. लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीने यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुती सरकारचा संकल्प आहे असं महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे म्हणतायत आणि ऑगस्टचाच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आता बघूयात तोपर्यंत जर तुम्ही जालना जिल्ह्याच्या लाडक्या बहिणी असताल तर जालना जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील भरतीची जाहिरात आलेली आहे, जी तुम्ही महिला असेल तरी भरू शकता, पुरुष असाल तरी भरू शकता. ज्या कुठल्या महिला जालना जिल्ह्यातील असतील त्या महिलांना हा व्हिडिओ सुद्धा शेअर करून द्या. पोलीस पाटील भरती जालना जिल्ह्यातल्या महिलांसाठी निघलेली आहे. तर पोलीस पाटील भरती तुम्ही जर पाहिला असेल तर फीस नऊशे नव्वद रुपये ठेवलेली आहे. जर महिला तिथं घेत असेल तर फीसमध्ये सवलत, सामान्य ज्ञान, तुमचं गणित बुद्धिमत्ता, मुलाखत आणि त्या जिल्ह्याविषयी माहिती वीस मार्काची अशी तुम्हाला ऐंशी मार्काची माहिती विचारली जाते. नऊशे नव्वद रुपये तुमची फीस ठेवलेली आहे. तुम्हाला आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे श्री अकॅडमीची, तर ती सुद्धा तुम्ही जॉईन करा. तिथं या पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. आता लाडक्या बहिणीला जो काय चौदावा हप्ता येणार आहे त्या चौदाव्या हप्त्या संदर्भात जर पाहिलं असेल तर हे साम टीव्हीचं न्यूजचं आहे. लाडक्या बहिणीला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे हे आधी ताईंनी स्पष्ट केलं आहे. स्पष्ट केलं म्हणजे तारीख तुम्हाला स्पष्ट केली नाही, लवकरच येईल. याचा अर्थ तुम्हाला ह्या दोन दिवस लेट आहे, जी आजपर्यंत सात तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आलेले आहेत, तर आठ तारखेपासून शक्यता आहे तुम्हाला पैसे येऊ शकतात. जो तुमचा चौदावा हप्ता, ह्या चौदाव्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात कधीपासून एक आठ तारखेपासून यायला सुरुवात होऊ शकते. बघा इथं लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आलेली आहे.
लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकरच येणार असं आदिती तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. स्वतः महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की लाडक्या बहिणीचा हप्ता हा लवकरच दिला जाणार आहे. तर इथं बघा, लाडकी बहीण योजनेत अजून ऑगस्टचा हप्ता दिलेला नाहीये. सप्टेंबर महिना सुरू झाला असला तरीही अद्याप ऑगस्टचे पैसेच महिलांच्या खात्यात जमा झालेले नाही. त्यामुळे अनेक प्रश्न होते, त्या प्रश्नाला आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. काय की उशीर झाला म्हणून ऑगस्ट आणि सप्टेंबरचा अजिबात नाही म्हणून सांगितलं त्यांनी. त्यांनी फक्त ऑगस्टच्याच हप्त्यासंदर्भात तुम्हाला माहिती दिली आहे. सप्टेंबर महिना सुरू होऊन पाच दिवस झालेले आहेत, तरीही अजून पैसे जमा झालेले नाहीत. यामुळे सप्टेंबर आणि ऑगस्ट हप्ता एकत्र येत असल्याची चर्चा होती, परंतु आता येणार नाही, कारण ते स्वतः राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा सांगितलंय. त्यासोबत बावन्न हजार लाडक्या बहिणी अपात्र आहेत, परंतु तरीही त्यांना चौदा हप्ता येणार आहे, काळजी करू नका. इथं जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणीचं टेन्शन वाढवणारी बातमी, या जिल्ह्यातील बावन्न हजार महिलांचे अर्ज बाद, तुमचं तर नाव नाही ना, तर आज सोलापूरमधलं दिलेलं आहे. ठीक आहे, ते पाहूया आपण नंतर, याच्यामध्ये काळजी करू नका. सध्याच्याला कुठल्या महिला अपात्र होणार नाही जोपर्यंत पडताळणी प्रक्रिया सध्याच्याला बेचाळीस टक्के पूर्ण झाली. शंभर टक्के पूर्ण झाल्याशिवाय महिलांना पात्र केलं जाणार ना अपात्र केलं जाणार. या लाडक्या बहिणीला मिळणार नाही ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता. कारण काय आहे तुम्हाला, तर जे काय वेगवेगळे तुम्हाला कारण सांगितलेत मी, त्या कारणात तुम्ही बसत असाल तर त्या कारणात बसतात तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. का बरं? कारण एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा ऑगस्टचा येणार आहे, ऑगस्टचा हप्ता सगळे येणार आहे. तुम्ही एका कुटुंबात तीन असू द्या की चार असू द्या, कारण पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये. जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस मग तुम्हाला अपात्र केलं जाईल. तर इथं पाहिलं असेल तुम्ही तर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान काही महिलांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. सप्टेंबरच्या बाबतीत त्यापर्यंत पडताळणी प्रक्रिया सप्टेंबरला पूर्ण झाली असेल, सप्टेंबरच्या नंतर मग जो तुम्हाला ऑक्टोबरमध्ये सप्टेंबरचा हप्ता येणार आहे तर तो हप्ता तुम्हाला त्यावेळेस तुम्ही जर अपात्र झाला असेल तर येणार नाही. त्याचे कारण काय, तर या अगोदर दोन तीन व्हिडिओ मी घेतलेले आहे की एकाच कुटुंबामध्ये दोन तीन महिला त्याचा लाभ घेत आहेत, उत्पन्न जास्त आहे, वेगवेगळे कारण जे काय तुम्ही घोषणापत्र लावलं होतं त्यात जे काही कारण होते त्या कारणामध्ये तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पुढचा हप्ता येणार नाही. आणि सध्याच्याला सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे. जालना जिल्ह्यातल्या भगिनी असतील तर त्यांना पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरा. फक्त दहावी पास पात्रता पोलीस पाटील भरतीसाठी ज्या महिलांची दहावी पास आहे, ठीक आहे, त्या सगळ्या महिलांनी त्या ठिकाणी फॉर्म भरा पोलीस पाटील भरती जालन्याचा. जर तुमच्या गावात तुमच्या कास्टसाठी म्हणजे ओपनसाठी जागा असेल तर महिला फॉर्म भरू शकतात किंवा तुमच्या महिलानुसार जागा, या अगोदर सुद्धा मी व्हिडिओ टाकलाय जालना जिल्ह्यात कुठल्या कास्टनुसार जागा निघल्या ते पण बघून घ्या आणि फॉर्म भरून घ्या. आणि सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे वितरित होतील. किती, तर बघा सोमवार किती तारीख आहे सोमवारी, आठ तारीख सोमवारपासून सोमवारपासून शक्यता आहे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे वितरित होऊ शकते आठ तारखेपासून. ठीक आहे, या आठ तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे वितरित होऊ शकतात. किती तर ऑगस्ट महिन्याचा तुमचा जो चौदावा हप्ता आहे हा चौदावा हप्ता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता किती रे पंधराशे रुपये ताईंनो तुमच्या खात्यामध्ये हे पैशाचं वितरण होऊ शकतं. सप्टेंबरचा येणार नाहीये, स्वतः महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलं, त्यामुळे उशीर झालाय. त्यामध्ये दोन दिवस सुट्टी आल्या तुमच्या शनिवार रविवारच्या, शक्य नाही तर तुम्हाला या दिवसामध्ये पैसे आले असते शक्य आहे. आजपर्यंत तुम्हाला या तारखेपर्यंत सात तारखेपर्यंत पैसे आलेले होते, कधी एक तारखेला, कधी दोनला, कधी तीनला, कधी चारला, पाचला, तर सात तारखेपर्यंत सरासरी सगळ्या महिलांना पैसे आलेले होते. काही महिलांना काही टेक्निकल विषय असेल तर थोडा उशीर, परंतु आठ तारखेपासून आठ तारखेपासून बघा आठ ते साधारणतः या दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो तुमचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे आठ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर दरम्यान जमा होणार आहे. हा व्हिडिओला तुम्ही नवीन असताना आपल्या चॅनलला तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करत नाही. महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठीच व्हिडिओ घेऊन आलेला अनेक लाडक्या बहिणीसाठी, त्यामुळे लाईक सुद्धा करून द्या. तुमच्या इतर व्हॉट्सअपच्या ग्रुपला हा सुद्धा शेअर करून द्या. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा. नुसती लाडकी बहीण योजना नाही तर इतर राज्यातल्या ज्या काय स्पर्धा परीक्षा असतात त्याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलला घेतले जातात, इतर योजनेचे सुद्धा व्हिडिओ घेतो, त्यामुळे हे व्हिडिओ इतर व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा शेअर करत जा. ठीक आहे, थांबतोय. हा, आणि आपला नंबर दिलेला आहे, तुम्हाला पोलीस पाटील भरती जर घ्यायची असेल बॅच तर नंबर दिलेला आहे बघा, या नंबरला ही पोलीस पाटील भरतीची बॅच तुम्हाला कोणाला महिलांना घ्यायची असेल तर बघा इथं तुम्हाला नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. नाही दिला काही, हा nine five five two six two nine five six three किंवा डायरेक्ट व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि पोलीस पाटील भरती म्हणून पाठवलं तरीही तुम्ही काय करू शकता, तिथं तुम्हाला माहिती मिळू शकते. बघा नंबर देतोय मी तुम्हाला इथं, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. हा नाईन फाईव्ह इथं इथं लिहितो एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ हा जो आपला नंबर आहे, तर या नंबरला एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि पोलीस पाटील भरती म्हणून पाठवा, तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या ॲपची लिंक पाठवली जाईल. ठीक आहे, थांबतो.